नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आदिवासी विभाग भरतीचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु त्याआधी माझी एक छोटीशी जाहिरात.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात आपण. भरतीतील एकूण जागा आहेत 616 आणि आलेले अर्ज आहेत 1,28,347. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 208 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. यानंतर आता आपण बघूयात डिव्हिजन वाईज जागांचा तपशील. तर मित्रांनो, नाशिक विभागात 200 जागा आहेत, ठाणे विभागात 189, अमरावती विभागात 112, नागपूर विभागात 115 अशा विद्यार्थी मित्रांनो एकूण 616 जागा आहेत. मित्रांनो, आता आपण परीक्षेची काठिण्य पातळी काय होती हे बघूयात. मराठी व्याकरणाचे प्रश्न हे अतिशय सोपे होते, इझी टू मॉडरेट ठेवूयात आपण त्यांना. त्यानंतर इंग्लिश ग्रामर ही मॉडरेट टू हार्ड लेवलचं होतं. त्यानंतर GK he moderate to hard होतं.
आणि सर्वात शेवटी मॅथमॅटिक आणि रिझनिंग दोन्ही एकत्र होतं विद्यार्थी मित्रांनो. फक्त रिझनिंग विचारलं नव्हतं तर त्यासोबत मॅथमॅटिकही होतं. त्याचेही प्रश्न मॉडरेट टू हाय लेवलचेच होते. एकूणच एक्झामची लेवल ही मॉडरेट होती विद्यार्थी मित्रांनो, मीडियम लेवलचा पेपर होता. वरती आपण एकूण जागा, आलेले अर्ज, डिव्हिजन वाईज जागा, त्यानंतर परीक्षेची काठिण्य पातळी यांचा सखोल अभ्यास केला. आता आपण याच माहितीचा आढावा घेऊन व परीक्षेची काठिण्य पातळी बघून आता आपण जाणून घेऊयात अपेक्षित कट ऑफ का असू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, जनरलचा कट ऑफ असणार 170 ते 174 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर OBCचा कट ऑफ असणार 166 ते 170च्या दरम्यान. त्यानंतर SEBCचा कट ऑफ असणार 164 ते 168 मार्काच्या मध्ये. त्यानंतर EWचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 160 ते 164 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SCचा कट ऑफ असणार मित्रांनो 156 ते 160च्या दरम्यान. त्यानंतर ST कॅटेगरीचा कट ऑफ असणार 152 ते 156 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर NTच्या सर्व कॅटेगऱ्या BCD यांचा कट ऑफ असणार 154 ते 158च्या दरम्यान. त्यानंतर VJचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 156 ते 158च्या दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे सर्व कॅटेगरीचे मेलचे कट ऑफ असतील. आता आपण फिमेलचे कट ऑफ बघूयात. मित्रांनो, जनरल कॅटेगरीतील फिमेलचा कट ऑफ असणार 160 ते 164च्या दरम्यान. OBCचा कट ऑफ असणार फिमेलचा 156 ते 160 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SEBCचा असणार विद्यार्थी मित्रांनो 154 ते 158 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर EWचा फिमेलचा कट ऑफ असणार मित्रांनो 150 ते 154च्या मध्ये. त्यानंतर SCचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 146 ते 150च्या मध्ये. त्यानंतर ST महिलाचा असणार 142 ते 146 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर NTBCD महिला यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 144 ते 148 मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी विजय महिला यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 146 ते 148 मार्काच्या दरम्यान. तर अशा प्रकारे हे कट ऑफ असतील विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण समांतर आरक्षणामध्ये जे काही कॅटेगरी असतात त्याचा कट ऑफ बघूयात. तर अंशकालीन पदवीधर यांचा कट ऑफ लागणार, यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 100 ते 110 मार्काच्या मध्ये. त्यानंतर दिव्यांग व खेळाडू यांचा कट ऑफ असणार 110 ते 120 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 120 ते 130 मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची समांतर आरक्षणाची कॅटेगरी एक्स सर्व्हिसमॅन, यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 120 ते 130 मार्काच्या दरम्यान. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व कॅटेगरीचे अपेक्षित कट ऑफ काढण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हा फक्त एक अंदाज असतो, यात थोडे मागे किंवा पुढे होऊ शकते, तरी याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, जर आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा. तेथे विविध प्लेलिस्ट उपलब्ध आहेत आपल्या तलाठी भरती संबंधी, तेथे क्लिक करून तुम्ही अभ्यासू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉबबद्दल अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपला फॉलो करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन व्हा. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937. या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत.